बदलापूर शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडतोय आणि त्यात प्रामुख्याने स्वप्न नगरी परिसरात चव्हाण आणि रोळे कुटुंबाने केलेला बदलापूरचा देखावा मोठ्या अ, प्रमाणात या ठिकाणी आकर्षण ठरतोय. एक ते दीड महिने हा देखावा उभा करण्यासाठी त्यांनी मेहनत घेतली. आपण बघितला तर दरवर्षी कुठला ना कुठला संदेश देण्याचा प्रयत्न चव्हाण कुटुंब करत असतं आणि यावर्षी बदलापूरच्या जे काही समस्या आहेत त्या या देखाव्याच्या माध्यमातून त्यांनी सगळ्यांचं लक्ष त्या समस्यांकडे मांडलेलं आहे. रेल्वे अपघात असू द्यात किंवा एम I D सीचे वायू गळती असू द्यात किंवा महावितरणाच्या ज्या काही समस्या आहेत त्या या देखाव्याच्या माध्यमातून त्यांनी नागरिकांसमोर मांडलेल्या आहेत. दहा दिवसाचा गणपती बाप्पा चव्हाण कुटुंबांच्या घरी दरवर्षी विराजमान होत असतो. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. सर, काय माहिती देताय?
अ, नमस्कार. सर्वप्रथम आपले सर्वांचे धन्यवाद की आपण वेळात वेळ काढून इथे आलात आणि आमच्या गणपती बाप्पाच्या देखाव्याला तुम्ही लाईव्ह केलेला आहे. तर आपल्या बदलापूरचा इतिहास आहे शिवरायांपासून ते बाबासाहेब आंबेडकरांच्या, आणि या काळातून आज प्रस्तावित मेट्रो अशी बदलापूरची जी काही भरभराट झालेली आहे किंवा जो काही विकास झालेला आहे तो आम्ही इथे मांडला आहे. हा विकास होत असतानाच काही गोष्टी आहेत की ज्याकडे सर्वांचं लक्ष गेलं पाहिजे आणि या प्रशासन आणि स्थानिक प्रतिनिधी हे तर आपलं कर्तव्य करतच आहेत, पण एक बदलापूरकर म्हणून आपली देखील काय जबाबदारी जबाबदारी आहे हे सुद्धा आम्ही या देखाव्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे मेहनत घेतली एक दीड महिने?
भरपूर मेहनत घेतली. करायला झालं भरपूर केलं आम्ही यातलं. जी सत्य परिस्थिती तीच मांडण्याचा प्रयत्न केला. आणि
बदलापूरचाच देखावा करावा असं का वाटलं, म्हणजे काय संकल्पना होती यामागची?
आम्ही बदलापूरकर आहोत आणि आम्हाला असं वाटलं की प्रत्येक बदलापूरकर आणि शिवाय आपल्या माध्यमातून जसं लाईव्ह प्रत्येकाने बघितलं त्यांना सुद्धा आपल्या बदलापूरचा इतिहास कळावा, बदलापूरचा जो काही विकास होत आहे तो कळावा, या उद्देशाने आम्ही आपल्या बदलापूरचा देखावा इथे सादर केलेला आहे.
<laughs> पोरगा हवं.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही स्वतः इंजिनियर आहात, तुमचं विशेष अं, मेहनत या डेकोरेशनला आहे, काय भावना?
विशेष असं नाही म्हणता येणार, मेहनत दोघांची आहे, सर्व कुटुंबाची आहे.
हा.
तर तेच जसं भावाने सांगितलं की जे आम्ही विषय आता सध्या मांडलेले आहेत हे आपल्या अवतीभोवती घडते.
हम्म.
हे मला वाटतं सर्व बदलापूरकर या विषयाशी अवेअर आहेत, म्हणजे त्यांनाही माहिती हे विषय आहे. फक्त आम्ही लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचं एक काम केलेलं आहे. तर सर्व भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देईल.
एकंदरीत एक ते दीड महिना मेहनत घेऊन चव्हाण आणि रोडे कुटुंबांनी ही बदलापूरची अ, देखावा आहे तो या ठिकाणी साकारलेला आहे. सर्व ज्या समस्या आहेत त्या नागरिकांपर्यंत पोहोचवायचा एक छोटासा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि दरवर्षी आपण बघितलं तर याच कुटुंबाचा प्रथम क्रमांक विविध स्पर्धेमध्ये येत असतो आणि यावर्षी देखील असा उत्तम प्रकारे या जो देखावा या ठिकाणी त्या ठिकाणी साकारलेला आहे तो नागरिकांचं मुख्य आकर्षण या ठिकाणी ठरत आहे. कॅमेरामॅन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.